आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. तब्बल चार हजार आठशे त्रेचाळीस पूर्णांक पाच कोटी रुपये सेबीला परत करण्याचे आदेश. मराठीसाठी एकत्र आलेल्या राज आणि उद्धव ठाकरेंना छगन भुजबळांकडून शुभेच्छा. महिला स्वयंसहाय्यता समूहांना मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते बँक कर्जाचे धनादेश वाटप. आणि माजी मंत्री बाळासाहेब पाटलांच्या मुलाच्या लग्न सोहळ्यात शरद पवार आणि खासदार उदयनराजेंची भेट. आता पाहूयात सविस्तर वृत्त. American trading firm Jane Street आणि तिच्या तीन संबंधित कंपन्यांना भारतीय सिक्युरिटीज मार्केटमध्ये प्रवेश करण्यापासून Securities and Exchange Board of इंडियाने रोखलंय. डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगमध्ये मोठ्या प्रमाणावर हेरफेर केल्याचा आरोप सेबीने त्यांच्यावर केलाय. सेबीच्या अंतरिम आदेशात नमूद केलेल्या कंपन्यांमध्ये J S I two Investments Private Limited, Jane Street Singapore P T E Limited आणि Jane Street Asia Trading Limited यांचा समावेश आहे. मराठी विषयासाठी राज आणि उद्धव ठाकरे यांचा विजयी मेळावा झाला असून त्यांना आपल्या शुभेच्छा असल्याचं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. आज दोघे एकत्र दिसले तरी राज ठाकरे ज्या कारणांमुळे शिवसेनेतून दूर गेले ते प्रश्न सुटलेत का? ते प्रश्न ते वाद सुटेपर्यंत दोघे निवडणुकीसाठी एकत्र येतील का याची आपल्याला कल्पना नसल्याची प्रतिक्रिया भुजबळांनी दिली आहे.
आम्ही आमच्या भांडणापेक्षा मराठी या विषयाला जास्त महत्त्व देतो आणि म्हणून हा एकत्रित मेळावा आहे. पण मी मगाशी सांगितलं, अनेक म्हणजे मनसे सैनिक आणि शिवसैनिक आणि जुने शिवसैनिक या सगळ्यांची इच्छा आहे की दोन्ही भावांनी एकत्रित यावं. माझे सुद्धा त्यांना शुभेच्छा आहेत. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सभेसाठी एकत्रित येणं वेगळं आणि मनापासून जे आहे एकत्रित येणं हे वेगळं आहे. आणि यासाठी ज्या प्रश्नासाठी हे वेगवेगळे झाले ते प्रश्न सुटलेत का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कदाचित ते प्रश्न एकत्रित बसून सोडवतील सुद्धा. आणि त्यानंतर जे आहे की मनोमिलनाचे जे आहे.
महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते रायगडच्या माणगावातील महिला स्वयंसहाय्यता बचत गटांना बँक कर्जाच्या धनादेशाचं वाटप करण्यात आलं. माणगाव तालुक्यातील हजारो महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. महिलांना स्वयंरोजगारातून आर्थिक सक्षम बनवण्यासाठी एकूण अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांच्या धनादेशाचं वाटप करण्यात आलंय.
माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांचे चिरंजीव जसराज यांच्या लग्न सोहळ्यात शरद पवार आणि उदयनराजे भोसले यांची भेट विशेष ठरली आहे. खासदार उदयनराजेंनी शरद पवार यांना गुच्छ देत दिलखुलास गप्पा मारल्याचं दिसून आलं. यावेळी शशिकांत शिंदे यांच्याशी हस्तांदोलन करत उदयनराजेंनी त्यांच्याशी घड्याळावर चर्चा केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर अमरावतीत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. हाके यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त करत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हाके यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपला मारून आंदोलन केलंय. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. हाकेंकडून सातत्याने आक्षेपार्ह भाषा वापरली जात असल्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
हा लक्ष्मण हाके नावाचा नालायक बच्चा कुत्रा हा ज्या पद्धतीनं कर्तव्य दक्ष आमच्या राष्ट्र महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या बाबतीत सातत्यानं तोंड चाटण्याचं काम करतोय आणि तो जो ज्या पद्धतीनं ओबीसी समाजाला नेता समजतो आणि ओबीसी समाजाची ढाल करून तो ज्या पद्धतीनं तो संभाषण करतोय आणि ज्या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन समाजामध्ये ते निर्माण निर्माण करण्याचं जो काम करतोय त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रातला जो ओबीसी समाज जो आहे तो पूर्ण जिल्ह्यातला अमरावती जिल्ह्यामधला जो ओबीसी समाज आहे तो आज रस्त्यावर उतरलेला आहे. ज्या पद्धतीनं तो आपला धनगर समाजाचा नेता समजतो, आज तुम्ही इथं जर बघितलं तर संपूर्ण धनगर समाजाच्या ओबीसीचे अठरा प्रकार जातीचे सर्व समाज बांधव आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि नेते या ठिकाणी उपस्थित आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय
फिट राहायचंय? मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वामध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आषाढी एकादशी निमित्त पुण्यातील शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि श्री स्वामी बॅग्स यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रोपांचं वाटप करण्यात येणार आहे. रविवारी आषाढी एकादशी दिवशी सकाळी दहा वाजता श्री क्षेत्र विठ्ठलवाडी कमान येथे हा मोफत तुळशी आणि पर्यावरणपूरक रोपांच्या वाटपाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती श्री स्वामी बॅगचे राहुल जगताप आणि शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठानचे दीपक परदेशी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आमदार नारायण कुचे यांनी जालन्यात मारहाण झालेल्या पीडित कुटुंबाची भेट घेतली आहे. जालन्याच्या यमुना रेसिडेन्सी येथे मुलीची छेड काढल्याचा जाब विचारल्याने त्या कुटुंबाला मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत पीडित मुलीच्या वडिलांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. आज आमदार नारायण कुचे यांनी मारहाण झालेल्या पीडित कुटुंबाची भेट घेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय.
काही लोकांनी मुलीला छेडलं, त्याच्यावरून वडील विचारायला गेले असता बापाला मारहाण झाली, ती ॲडमिट आहे. अजून दुसरी एक मुलगी आहे. त्याच्यात मी सकाळी पी आय साहेबाला बोललो, डी एस पी साहेबाला बोललो, त्यांनी जी कारवाई करायची ती केली. अजून त्याच्यात काही निष्पन्न झालं, पण असं कोणत्याही माणसानी कोणावर असा अन्याय करू नये, मी ह्या मताचा आहे. आणि दुसरी गोष्ट, असं जर कोणी करीत असन त्याला कायदा माफ करीत नाही, कोणालाही कायदा माफ करीत नाही. कोणी जर असं करीत असन त्याला कायदा सोडणार नाही आणि मी पण सोडणार नाही.
बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज एकमताने निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी संगीता कोकरे यांची वर्णी लागली आहे. राज्यभरात चर्चा झालेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गटाने दणदणीत विजय मिळवला होता. आज सर्व नूतन संचालकांच्या बैठकीत कारखान्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या निवडी पार पडल्या.
पुणे वन विभागाने सोमवार पेठेत मोठी कारवाई करत मोरपिसांची अवैध विक्री करणाऱ्या अकरा जणांना अटक केली आहे. नरपतगिरी चौकात काही जण बेकायदेशीररित्या मोरपिसांची विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावर वन विभागाच्या पथकाने छापा टाकून अकरा आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार संत गाडगेबाबा धर्मशाळेजवळील वसाहतीत छापा टाकत चारशे किलो मोरपिसांचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. सर्व आरोपी हे उत्तर प्रदेशातील असून त्यांच्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियमानुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय.
काल पुण्यात फॉरेस्ट डिपार्टमेंट अंतर्गत एक मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये तब्बल पाचशे किलो मोराचे पीस पकडण्यात आले. हे पीस उत्तर भारतातून आणल्याची माहिती मिळत आहे. नेमकी याबद्दल काय कारवाई केली व याबद्दल आपण पूर्ण सविस्तर माहिती येथील जे अधिकारी आहेत, A C A C F अधिकारी यांच्याकडून घेऊया. चला. काल पुण्यामध्ये पाचशे किलो मोरपंख पकडले गेले, याची माहिती आपल्याला कशी भेट भेटली आणि आपण त्यावर काय कारवाई केली आहे?
अ, पुण्यामध्ये मोठ्या स्वरूपात मोरपंख येणार आहेत आणि त्याचा साठा होणार आहे अशी माहिती आम्हाला गुप्त स्वरूपात मिळालेली होती आणि त्या माध्यमातून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आम्ही त्या ठिकाणी छापा मारला आणि आम्हाला दगडूशेठ परिसराच्या भागामध्ये अशा पद्धतीचे जवळपास चारशे साडेचारशे किलोच्या स्वरूपात साठा आम्हाला मिळाला.
हे मोरपंख कुठून आणले होते आणि यासाठी किती मोरांची शिकार केली गेली असेल असा अंदाज आहे?
अ, ज्यावेळेस आम्ही छापा त्या ठिकाणी आमच्या मोबाईल स्क्वॉडच्या अधिकाऱ्यांनी मारला त्यावेळेस जवळपास अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं, चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि आम्ही जी प्राथमिक चौकशी त्या ठिकाणी त्या लोकांच्याकडे केली त्यावरून ते उत्तर भारतातून महाराष्ट्रात त्याच्या विक्रीसाठी आल्याची माहिती आम्हाला मिळाली.
यवतमाळच्या घाटंजी नगर परिषदेच्या विकास कामांमध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात नागरिकांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करण्यात आलं. नगर परिषदेच्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता आणि गैरव्यवहार होत असल्याचा आरोप निखिल देठे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. अधिकाऱ्याविरोधात कारवाई न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय.
मी निखिल राजेंद्र देठे.
विषय सांगा, तुमचा विषय काय?
आज आम्ही मुख्याधिकारी घाटंजी श्री राजू घोडके यांच्या विरोधात इथे मुंडन आंदोलन केलं आहे. घाटंजी येथील मुख्याधिकारी हे याआधी दोन हजार तेवीसपर्यंत घाटंजीमध्ये पाणीपुरवठा अभियंता म्हणून कार्यरत होते. त्यामुळे त्यांची एक टोळी घाटंजीमध्ये त्यांनी निर्माण केली आहे आणि त्या टोळीचे मोरके मोरका ज्याला म्हणतात ते स्वतः आहे. त्यांचे एक ना अनेक भ्रष्टाचार आहेत. ते म्हणजे सांगतो म्हटलं तर त्याचे कारनामे कमी आहे. घाटंजीमध्ये त्यांनी खुली म खुला मनमानी कारभार सुरू केला ठेवला केलेला आहे. एका टक्क्यापेक्षा कमी दराने सर्वांना निविदा देणे, zero percent as per C S R रेटनी निविदा पारित करणे, सर्व निविदांची फक्त ठराविक ठेकेदारांनाच निविदा निविदामध्ये सहभाग कर सहभाग देणे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड शहरातील शिवराज चौक परिसरात आज अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. दुपारी बारा वाजता नगर परिषदेने या कारवाईला सुरुवात करत टपऱ्या आणि दुकानांचे अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने हटवले. शिवराज चौक परिसरात अनेक दिवसांपासून अतिक्रमणाबाबत तक्रारी आल्या होत्या. या ठिकाणी पादचाऱ्यांसह वाहनधारकांना देखील मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या पार्श्वभूमीवर नगर परिषद प्रशासनाने अखेर कारवाई करत परिसर मोकळा केला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावातील श्रीराम मंदिरापासून प्रति पंढरपूर शेंदुर्णीपर्यंत पायी दिंडी सोहळा मार्गस्थ झालाय. परमपूज्य सद्गुरू नाईक दादा गुरुजी यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या या आषाढी एकादशी पायी दिंडी वारीत शेकडो भक्त सहभागी झालेत. आज सकाळी शेंदुर्णी येथे भगवान त्रिविक्रम महाराजांचे दर्शन घेऊन दिंडी मार्गस्थ झाली. जालना जिल्ह्यातील खरीप पिकं पावसाअभावी संकटात आली आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस नसल्यानं सोयाबीन, कपाशी, मका ही पिकं संकटात आली आहेत. सोयाबीनची पाने पिवळी पडत असून शेतकरी चिंतेत पडलाय. त्यामुळे मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत सध्या शेतकरी दिसतोय.
अं, पाऊस नाही आहे. लोकांनी स्वतःजवळचे पैसे खर्च करून कोणी सोनं गहाण ठेवून मा मालाची बराबरी केली आज आणि पाऊस नसल्यामुळं खूप मोठं संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर. आज पंधरा दिवसापासून पाऊस नाही आहे आणि बिलकुल माल सुकून चाललेले आहे.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.